नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Nursing यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण BMC GNM admission 2025ची शेड्यूल पूर्णपणे निघून आलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई नगरपालिकेअंतर्गत GNM प्रवेशासाठी 350 जागेंसाठी अर्ज प्रक्रिया चालू झालेली होती. त्या अर्ज प्रक्रियेपासून तर तुमची नियुक्ती होईपर्यंत नक्की ज्या विद्यार्थिनींनी अर्ज भरलेला आहे आणि त्या विद्यार्थिनी प्रवेशाची वाट बघत असतील त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी निघून आलेली आहे. तर नक्की तुम्ही फर्स्ट टाइम व्हिडिओवरती आलेला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. फ्री काउन्सिलिंगसाठी व्हॉट्सॲप चॅनलला जुळा, जेणेकरून मी तुम्हाला फ्री काउन्सिलिंग प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल ही जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे, एकूण 5 मुंबईमधील नामांकित हॉस्पिटल आणि त्याला अटॅच असणारे महाविद्यालय यांच्याकडून निघालेली होती. त्यामधील प्रमुख हॉस्पिटल म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय महाविद्यालय व डॉक्टर कपूर रुग्णालय आणि त्यामध्ये आणखी बाळ गंगाधर टिळक रुग्णालय समाविष्ट होते. त्यानुसार 16 जुलै 2025ला ॲडव्हर्टाइजमेंट प्रकाशित केलेली होती. ठीक आहे. त्यानुसार लोकमतमध्ये, सामना वृत्तपत्रामध्ये, Mumbai Mirror, Urdu Time, Navbharat Times आणि मुंबई समाचार या सर्व महाराष्ट्रातील मुंबईमध्ये चालणाऱ्या समाचारमध्ये 16 जुलै 2025ला ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. त्यानंतरचा जो शेड्यूल आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्यामध्ये तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल की सेलिंग ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म, जे BMCमध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म चालू झालेले आहे ते तुम्हाला माहीत असायला हवे. 17 जुलै 2025पासून तर 27 जुलै 2025पर्यंत रातच्या 12 वाजेपर्यंत हे फॉर्म घेतले जाणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहीत असायला हवी. त्यानंतर नेक्स्ट कॉलममध्ये तुम्हाला शो होत असेल receiving of online application form जे आहेत ते सुद्धा 17 जुलै ते 27 जुलैमध्येच रातच्या 12 वाजेपर्यंत चालू झालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतरचं बघा, ज्या विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट केलेले असतील आणि खूप सारे विद्यार्थ्यांना अपलोडेशनमध्ये प्रॉब्लेम आलेली आहे, डॉक्युमेंट अपलोडेशनमध्ये प्रॉब्लेम आलेली आहे, एरर दाखवत आहे, पेमेंट रिसिप्ट आलेली नाही, अशा सगळ्या विद्यार्थ्यांच्या जे काही प्रॉब्लेम असेल ते नेक्स्ट कॉलममध्ये सांगितल्याप्रमाणे स्क्रुनिटी ऑफ the application, बघा जे काही अर्ज आलेले आहेत त्याची छाननी करण्यात येईल आणि ही छाननी 19 जुलै ते 30 जुलै दरम्यान करण्यात येईल. तर अशा विद्यार्थ्यांना ज्यांच्या मनामध्ये संभ्रम तयार झालेला आहे की सर आमच्याकडून खूप काही गोष्टी चुकीच्या अपलोड झालेल्या आहेत किंवा नेट आणि सर्व्हरच्या डॅमेजमुळे आमचे फॉर्म पूर्णपणे सबमिट झालेले नाही, आम्हाला मॅसेज आलेला नाही, तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की तुम्हाला एक पर्टिक्युलर करेक्शन विंडो किंवा एडिट ऑप्शन तुम्हाला देण्यात येईल, ज्यामध्ये तुमच्या अर्जामधील जे काही फेरबदल तुम्हाला करायचे असतील ते तुम्ही करू शकणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा रकाना तुम्हाला दिसत असेल, काउन्सिलिंग मेरिट लिस्ट डिस्प्ले. जे काही अर्जांची छाननी केल्यानंतर तुम्हाला BMCच्या ऑफिशियल वेबसाईटवरती 31 जुलै 2025ला 2 वाजेपर्यंत काउन्सिलिंग मेरिट लिस्ट प्रकाशित करण्यात येईल. जे विद्यार्थी छाननी अर्जातून निघालेले असतील आणि त्यांचे सगळे डॉक्युमेंट, पेमेंट आणि क्रायटेरिया फिट बसत असेल त्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग मेरिट लिस्टमध्ये टाकण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला माहीत असायला हवा की काउन्सिलिंगचा शेड्यूल केव्हा येईल, तर तो सुद्धा यांनी प्रकाशित केलेला आहे. बघा, 4 ऑगस्ट ते 9 ऑगस्टच्या दरम्यान सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत, म्हणजे प्रत्येक या 4-5 दिवसामध्ये सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत काउन्सिलिंग शेड्यूल त्यांनी ठेवलेला आहे. आता हा काउन्सिलिंग शेड्यूल कुठं असेल, तर हा काउन्सिलिंग शेड्यूल मित्रांनो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय महाविद्यालय व कपूर रुग्णालय जुहू या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. जे विद्यार्थी काउन्सिलिंग मेरिट लिस्टमध्ये त्यांचे नाव आलेले आहे त्या विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंग शेड्यूलसाठी 4 ऑगस्ट ते 9 ऑगस्टच्या दरम्यान सकाळी 9 ते 4 वाजेच्या आत तिथे जाणे गरजेचे आहे. काउन्सिलिंग शेड्यूलमध्ये होते तर काय, तर त्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्यात येतात, क्रॉस चेक करण्यात येतात, तुमच्या त्रुटी किंवा जे काही प्रॉब्लेम आलेले आहेत ते तिथे तुम्ही मांडू शकता आणि यामध्ये सुद्धा तुमच्या प्रॉब्लेमचे सोल्युशन तुम्हाला याच वेळी मिळणार आहे. आता यानंतरची महत्त्वाची प्रोसेस आहे merit list of selected candidate display. बघा, जे विद्यार्थी काउन्सिलिंगमध्ये पूर्णपणे यशस्वी झाले, त्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय झाले, त्यामध्ये कोणतेही त्यांना प्रॉब्लेम झाला नाही, अशा विद्यार्थ्यांना मेरिट लिस्ट त्यांची पब्लिश केली जाणार आहे आणि ती मेरिट लिस्ट 12 ऑगस्ट 2025ला 2 वाजेपर्यंत ती डिस्प्ले केल्या जाणार आहे. त्यानंतर बघा, ते विद्यार्थी जे मेरिट लिस्टमध्ये आलेले आहे त्या विद्यार्थ्यांनी रिस्पेक्टिव्ह हॉस्पिटलला रिपोर्ट करायची आहे. बघा, त्या मेरिट लिस्टमध्ये उदाहरणार्थ विद्यार्थ्याचं नाव लिहून येईल. त्या नाव लिहिल्यानंतर त्याच्या पुढच्या रकान्यामध्ये त्याचे ॲडमिशन कुठं झालेले आहे हे त्या संबंधित विद्यालयाचे किंवा रुग्णालयाचे तिथे नाव लिहून येईल आणि ते आल्यानंतर तुम्हाला त्या पर्टिक्युलर हॉस्पिटलला रिपोर्ट करायचा आहे. ते दिनांक आहे 13 ऑगस्ट 2025, 10 वाजेपासून तुम्हाला तिथं रिपोर्ट करायची आहे. तर रिपोर्टिंगमध्ये काय करावं लागेल, तर मेडिकल चेकअप तुम्हाला करायचा असतो. तर तो मेडिकल चेकअप 13 ऑगस्टपासून तर येणाऱ्या 18 ऑगस्टपर्यंत तुम्हाला तिथे करावा, म्हणजे येणाऱ्या दिवसापर्यंत तुम्हाला करणे गरजेचे आहे. आता त्यानंतर तुमचं सिलेक्शन क्रायटेरिया फायनल स्टेजमध्ये येतो. त्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की reassumption of the selected candidate to the respective hospital, म्हणजे जे सिलेक्ट झालेले कॅन्डिडेट आहे त्या विद्यार्थ्यांना 13 ऑगस्ट 2025ला बोलवण्यात येईल. त्यामध्ये first selection from the waiting list, जे विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये आहे त्यांचं सिलेक्शन केलं जाईल आणि ते केव्हा केलं जाईल तर 18 ऑगस्ट 2025ला. आणि सेकंड सिलेक्शन हे वेटिंग लिस्टमधून केलं जाईल, तर ते केव्हा केलं जाईल 28 ऑगस्ट 2025ला. आणि लास्ट वन आहे की जेव्हा तुमचा प्रवेश हा कंप्लीट होऊन जाईल तो असेल पोस्ट रिक्रुटमेंट मीटिंग, म्हणजे जे विद्यार्थी फायनल स्टेजमध्ये सिलेक्ट झालेले आहे 350 जागांसाठी त्या विद्यार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या हप्त्यांमध्ये तुम्हाला तिथं मीटिंगसाठी तुमच्या पालकांसोबत बोलवण्यात येईल. त्यामध्ये तुमच्या ॲडमिशनच्या शर्ती, अटी, नियम, सिलेबस, खर्च याबाबत, वसतिगृह याबाबत संपूर्ण माहिती देण्यात येईल आणि त्यानंतर तुमचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रमाला सुरुवात करण्यात येईल. एकंदरीत BMC GNM 2025ची संपूर्ण माहिती आणि हा शेड्यूल मी तुम्हाला पूर्णपणे एक्सप्लेन करून दाखवलेला आहे. याकरिता तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडा किंवा तुम्हाला जर पर्सनल काउन्सिलिंग हवी असेल तर नक्की तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये असणाऱ्या व्हॉट्सॲप चॅनल लिंकला जॉईन व्हा आणि जॉईन झाल्यानंतर तिथं तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. आणि जे विद्यार्थी BMC GNM 2025 ला ॲडमिशन घ्यायची त्यांची इच्छा असेल तर नक्की त्यांना हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. धन्यवाद.